हातकणंगले तालुक्यातील तलाठी आणि मंडल अधिकारी यांचं कामकाज सध्या ठप्प आहे. जुने आणि खराब झालेले लॅपटॉप आणि प्रिंटरच्या समस्येमुळं तसंच ऑनलाईन कामांवर बहिष्कार टाकल्यामुळं हे कामकाज थांबलंय. त्यामुळं शेतकऱ्यांचे सातबारा उतारे आणि इतर ऑनलाईनची कामं रखडली आहेत, ज्यामुळं त्यांना अडचणी येत आहेत. जुनी आणि खराब झालेली उपकरणं, लॅपटॉप आणि प्रिंटर बदलून मिळावीत अशी मागणी मंडल अधिकारी आणि तलाठ्यांनी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील तलाठी आणि मंडल अधिकारी यांचं कामकाज सध्या ठप्प आहे. जुने आणि खराब झालेले लॅपटॉप आणि प्रिंटरच्या समस्येमुळं तसंच ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकल्यामुळं हे कामकाज थांबलंय. तलाठी आणि मंडल अधिकारी या मागणीसाठी ऑनलाईन कामांवर बहिष्कार टाकलाय. याचा थेट परिणाम म्हणून सातबारा उतारे, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला अशा विविध ऑनलाईन आणि ऑफलाईन कामांवर परिणाम झालाय. शेतकरी आणि नागरिकांना दाखले मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. जिल्ह्यातील सर्व तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी आपलं कामकाज तहसीलदारांकडे जमा केलंय, ज्यामुळं कामकाजात आणखी अडचणी येत आहेत. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनही करण्यात आलंय. मात्र अद्यापही यावर कुठलाच निर्णय झालेला नाही. त्यामुळं लवकरात लवकर निर्णय होऊन कामकाज सुरळीत होणं आवश्यक आहे, अशी नागरिकांमधून मागणी होतीये.